नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, कांदा दरामध्ये लवकरच होणार चांगली वाढ. एक एप्रिलपासून कांदा निर्यात शुल्क हटवणार मित्रांनो. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक बावीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी तेराशे, सरसंद्र सतराशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक तेरा हजार चाळीस क्विंटल, कमीत कमी सातशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र बाराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.